नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत झटपट आणि सुपर टेस्टी पनीर रेसिपी. सोपी आणि स्वादिष्ट आणि घरच्या घरी लगेच तयार होणारी. चला तर मग सुरू करूया. चला मैत्रिणींनो, अगोदर आपण जो कांदा आहे तो कट केला, तो तवा ठेवलेला आहे, त्यावर कांदा भाजून घ्यायचा आहे. भाजून म्हणजे का कांद्याचा रंग परतेपर्यंत, गुलाबी होईपर्यंत आपण तो परतवायचा आहे. परतवताना एक काळजी लक्षात ठेवाय एक काळ परतवताना आपण थोडासा मीडियम गॅसवरती ठेवला तरी चालेल आणि कांदा थोडासा रंग बदलेपर्यंतच ठेवायचा. वरून तेल टाकायचं आहे आणि चांगला परतून घ्यायचा आहे. ही पनीर रेसिपी चार ते पाचपर्यंत बनवलेली आहे. तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कांदा टाकू शकता, पण मी इथे एकच कांदा मोठा कापून तो परतवला टाकला आहे. त्यानंतर आपण लसूण, टोमॅटो, आलं अशा प्रकारे तुमच्याकडं काजू असेल ते हे सगळं आपण इथे तेलातच भाजून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी आपला कांदा भाजून झाला आहे. त्यानंतर आपण त्यानंतर आपण लसूण आहे तो पण थोडासा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये तव्यावरती. त्यानंतर आपण जे टोमॅटो आहे ते पण परतून घ्यायचे आहे. म्हणजे थोडेसे असे थोडेसे भाजल्यानंतर त्यातलं थोडंसं मऊ होतात आणि मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ टाकलं वरून तरी पण चालतं. मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याकडं थोडंसं आलं, थोडंसं खोबरं आणि त्यानंतर आपण थोडे काजू असले तर काजू पण टाकू शकतात. एवढा मसाला तयार करून झाल्यानंतर मसाला पूर्ण भाजून घ्यायचा आहे. बघा, तुम्ही बघू श तुम्ही बघू शकतात या ठिकाणी आपण खोबरं पण थोडं भाजून घेतलं आहे. खोबरं टाकल्यानंतर टेस्ट एकच नंबर येते. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी एकदम झटपट बनते आणि खूप टेस्टी बनते. जसं की आपण हॉटेलमध्ये टेस्ट करतो तशीच ह्या र पनीरची टेस्ट येते. तुम्ही हे माझ्या पद्धतीने करून बघा. त्यानंतर खोबरं पण भाजून झालं आहे. यानंतर आपलं सगळं मसाला भाजून झाला आहे. त्यानंतर बघा, मी हे पनीर आणलेलं होतं ते तर मी ते कापून घेतलं आहे आणि इथं गरम पाणी केलं आहे. गरम पाण्यामध्ये थोडंसं जे थोडंसं पा चांगलं कडक, थोडं नॉर्मल पाणी होऊन दिलेलं आहे, कडक जास्त कडक पण नाही. जे पनीर कट केलं होतं ते त्यामध्ये उकळून घेतलेलं आहे, जेणेकरून त्याचा पनीरचा पूर्ण वास निघून जातो आणि आपण भाजी टाकल्यावरती पण त्याची टेस्ट खूप छान येते. इथे मी एक दोन मिनटं हलवून घेतलं आहे आणि लगेच पाणी वतून दिलं आहे. त्यानंतर पनीर बाजूला काढून घेतला आहे. त्यानंतर तवा ठेवला आहे, तव्यावर ते पनीर होतं ते ठेवलं आहे फ्राय करायला. तुम्ही तसं पण टाकू शकतात भाजीमध्ये, पण असं केल्यानंतर टेस्ट पण खूप छान येते. ते पीस पनीरचे कट केले होते, आता इथं आम्हाला मोठे आवडतात म्हणून आम्ही मोठे ठेवले आहे. तुम्ही छोटे पण ठेवू शकतात, छोटे पण कट करू शकतात पीसेस. त्यानंतर बघा मी तेलामध्ये ते थोडेसे फ्राय करू करून घ्यायचे आहे. थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकली तरी चालते. तर मी थोडंसं मीठ टाकलं आहे आणि चांगले मीडियम गॅसवरती परतून दिले आहे, तुम्ही बघू शकतात. आणि त्यामुळे की भाजीला टेस्ट पण खूप छान येते. जर मैत्रीण तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर please channel like share subscribe करायला मात्र विसरू नका. अशाच आपल्या चॅनलवर नवनवीन रेसिपी, डेली ब्लॉग आणि खूप काही बघायला भेटेल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. या ठिकाणी आपलं जे जे पनीर आहे ते फ्राय करून झालेले आहे बघा. त्याचा थोडासा कलर पर चेंज झाला आहे पनीरचा. अशा प्रकारे तुम्ही पनीर फ्राय झाल्यानंतर तुम्हाला थोडंसं कडक होऊन द्यायचं असलं तर तुम्ही कडक पण होऊन देऊ शकता, पण असं छान लागतं कारण त्याचा वास पण निघून जातो आणि परतल्यावरती भाजीची टेस्ट पण खूप छान येते. बघा या ठिकाणी आपलं पनीर झालं आहे परतून. त्यानंतर आपण पनीर काढून घ्यायचं आहे. पनीर काढल्यानंतर आपण लगेच जे मसाला होता भाजीचा, कांदा कांदा लसूण आलं त्याची पेस्ट करून घेणार आहोत. तोपर्यंत हे पनीर चांगलं थोडंसं कडक होऊन द्यायचं आहे, जेणेकरून आपलं टेस्ट एक नंबर येते. तर पनीर पूर्ण परतून झालं आहे, त्यानंतर पत परतून काढून घे घेतलेलं आहे. त्यानंतर कढई ठेवलेली आहे गॅसवर तापायला, का त्याच्यामध्ये तेल टाकलं होतं. बघा जे हे वाटाणे भेटतात रेडीमेड, म्हणजे जसं याच्यामध्ये किराणा दुकानामध्ये ते ते वाटाणे आणलेले आहे आणि ते फ्रीजमध्येच ठेवलेले असतात, पण ते मी स्वच्छ धुवून काढलेले आहे आणि तेलात चांगले परतून घे थोडंसं कोरडं भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेलामध्ये थोडेसे परतून द्यायचे आहे, जेणेकरून भाजीला आणखीन टेस्ट खूप छान येते. इथं मी पूर्ण परतून घेतलं आहे. दुसरीकडे मी मसाल्याची पण पेस्ट करून घेतलं करत आहे. हे हे थोडे परतत असताना थोडं तेवढ्यात मी तिकडं त्या भाजीची जी मसाला काढला होता त्याची पेस्ट केलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे वाटाणे चांगले परतून द्यायचे आहे. मैत्रिणी तुम्हाला ह्याच्या अगोदर मी बिर्याणीचा पण व्हिडिओ पोस्ट केला आहे, बिर्याणी घरगुती कशी बनवायची जे आहे त्या मसाल्यातच घरगुती, आणि आज पण पनीरची रेसिपी, तर तुम्ही पण ट्राय करत चला आणि suvarna khemnar या चॅनलला चांगल्या प्रकारे सपोर्ट करत चला, कारण हा चॅनल नवीनच ओपन झालेला आहे, त्यामुळे जास्तीत जास्त जास्तीत जास्त महिलांनी ह्या चॅनलला सपोर्ट करा. याच्यावर पूर्ण रेसिपी वगैरे अपलोड केलेलं आहे मी माझ्या पद्धतीने रे ब बनवचे रेसिपी ते अपलोड करत आहे. तुम्ही नक्की व्हिजिट करत चला. त्यानंतर बघा तेल ठेवलं, वाटाणे काढून घेतलेले आहे. त्यानंतर जे उरलेलं तेल त्याच्यात अजून तेल ॲड करून पेस्ट केली होती, तो पण मसाला यामध्ये मी टाकला आहे आणि चांगला परतून दिला आहे. तुम्ही बघू शकता की पूर्ण त्याला तेल सुटेपर्यंत परतवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूला पण गरम पाणी केलं आहे. हे बघा आता इथं पनीर ग्रेव्ही मसाला भेटतो, तो तुम्ही याच्यात टाकला तरी चालतो किंवा पाण्यामध्ये टाकला तरी चालतो. आणि पनीर मसाला इथं दोनच मसाले यूज केलेले आहे आणि उरलेला आपलं धना पावडर, हळद असं नॉर्मल ते टाकून घ्यायचं आहे. बघा इथं मी पनीर मसाला टाकला आहे. पनीर मसाला टाकून झाल्यानंतर तिकडे पाणी कडक करायला ठेवलेलं आहे, जेणेकरून पाण्यामध्ये आपण हे पाणी टाकलं बा टेस्ट जात नाही. त्यानंतर आपण थोडीशी धना पावडर, थो थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट मसाला आणि जी मिरची पावडर, लाल तिखट मिरची पावडर आहे ते टाकलं आहे आणि पनीर मसाला टाकला आहे. त्यानंतर आपण एका पा पातेल्यात पाणी घ्यायचं आहे आणि जे पनीर ग्रेव्ही मसाला आहे ते त्या पाण्यात मिक्स करून घ्यायचा आहे. शक्यतो तुम्ही तेलामध्ये टाकला तरी चालतो, पण मी गर थोडंसं गरम पाण्यामध्येच मिक्स करून यामध्ये ॲड करते. बघा मसाला चांगला परतून द्यायचा आहे कमी गॅसवरती. तर बघा मी चांगला परतून दिला आहे. असं परतल्यानंतर भाजीला टेस्ट एक नंबर येते. तुम्ही नक्की प्रयत्न करा. बघा हा पनीर ग्रेव्ही मसाला आहे, तो मी दुसऱ्या जे पाणी कडक केलं होतं बघा पातेल्यात दुसऱ्या, त्यामध्ये ते पान तो मसाला ॲड केलेला आहे, जो पनीर ग्रेव्ही मसाला मिक्स करून घेतला आहे. हे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये ते पाणी गरम पाणीच टाकलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. इथं तुम्ही तुमच्या ग्रे तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार पाणी टाकायचं आहे आणि त्याला एक त्या तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे नाही तेवढं ॲड करायचं आहे. तुम्हाला जर पातळ पाहिजे ना असन किंवा घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी टाका. इथं मी गरमच पाणी यूज केलेलं आहे. थोडीशी उकळी आल्यानंतर जे मटर होते ते पण मी टाकून दिलेले आहे. मटर टाकल्यानंतर जे पनीर पण होतं, पनीर पण थोडीशी उकळी आल्यावर टाकून द्यायचं आहे. तर बघा भाजीचं एकदम वास पण पूर्ण घरात दरवळला आहे आणि चांगली उकळून द्यायची आहे. पनीर पण मिक्स करून द्यायचं आहे आणि चांगली उकळून घ्यायची आहे. बघा तुम्ही भाजीचं फायनल लुक, भाजी किती छान घट्ट आणि मस्त तरी आलेली आहे, एकदम रेस्टॉरंट टाईप झालेली आहे. तर तुम्हाला पण अशीच भा भाजी बनवायची असेल तर माझ्या पद्धतीनं भाजी बनवा, तर एक टेस्टी होते खूपच. बघा भाजीचा कलर आणि भाजीचा रंग, भाजीचा कलर, भाजीचा वास पण इतका सुटलेला, जसं की आपण हॉटेलमध्ये टेस्ट करतो असेच बघा एकदम घट्ट भाजी झालेली आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला भा रेसिपी समजली असेल आणि ज्यांनी पूर्ण व्हिडिओ बघितला त्यांचे मनापासून आभार, धन्यवाद. बघा भाजी एकदम जशी रेस्टॉरंट टाईम झाली आहे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.